संस्थान कमिटी या संस्थांचे नवनिर्वाचित विश्वस्त या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. हरिभक्तीपरायण गुरुवर्य चैतन्य महाराज कबीर आणि हरिभक्तीपरायण पुरुषोत्तम दादा महाराज पाटील, अमृतनाथ संस्थान तीर्थक्षेत्र आळंदी देवाची, या दोन्हीही नवनिर्वाचित विश्वस्तांचा या ठिकाणी गुरुवर्य भाऊ आणि आपल्या संस्थेचे शिक्षक मंडळी राजाभाऊ वाघ, मुळशी तालुका भारतीय जनता पार्टी अध्यक्ष, त्याचबरोबर आपले वडगावकर मंडळी सत्यवान भाऊ बौले, संजय भाऊ बौले सरपंच, बाबूलालजी गुंडरे माऊली, हळदे महाराज, हरिभक्तीपरायण पुरुषोत्तम दादा यांचा या ठिकाणी शॉल, श्रीफळ, पुष्पगुच्छ, पुष्पमाला, ट्रॉफी, गुरुवर्य गुरुजींची प्रतिमा देऊन या ठिकाणी सन्मान होतो आहे. सगळ्यांनी टाळ्याच्या गजरामध्ये आपण त्यांचं स्वागत करूया. की गुरुवर्य भाऊंनी सांगितलं की तरुण तरुण मंडळी आता अतिशय सुंदर पद्धतीने पालखी सोहळ्याचं नेतृत्व करतात. संस्थांच्या संबंधातून एक विशेष आलेख या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतो आहे. महाराज मंडळी जर संस्थांमध्ये असतील तर त्याचा काय परिणाम होतो आहे याचं जिवंत उदाहरण आत्ता वर्तमानामध्ये आपल्याला पाहायला मिळतं आहे. या ठिकाणी हरिभक्तीपरायण पुरुषोत्तम दादा महाराज पाटील यांचा या ठिकाणी सन्मान होतो आहे.
बघा इकडे.
पुंडलिक वरदा हरिविठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की, जगद्गुरु तुकाराम महाराज की जय, गुरुवर्य कुंभार गुरुजी महाराज की जय.